नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गाईच्या कच्च्या दुधापासून खरवस कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आता हे तिसऱ्या ते चौथ्या दिवसाचं दूध आहे ना, त्यामुळे जरा उशीर लागतो, पण खूप छान होते चवीला. आता इथे बघू शकता फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, त्यामुळे त्याला साई आलेली आहे. आणि हे तापवताना आपण त्यामध्ये चमच्याने हलवून ती साई त्यामध्येच टाकणार आहोत. लहान मुलांना सगळ्यांनाच आवडते असे. या दुधामध्ये कॅल्शियम असे भरपूर प्रमाणात असते, मुलांना हाडाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असते. तर चला सुरुवात करूया आता आपण खरवस बनवायला. इथे मी शेगडीवरती दूध तापवायला ठेवलेले आहे आणि जी साय आलेली होती ना ती अशी हलवून दिलेली आहे. शेगडी तापत आहे, हळूहळू तापते ना. आता आपली शे दूध तापतंय ना तोपर्यंत आपण गूळ किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा गूळ पाहिजे ना तेवढा तुम्ही गूळ तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. इथे मी छोटी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आता इकडे आपलं दूध थोडं थोडं तापत आलेलं आहे. ती साय जी आहे ते थोडी थोडी ती हलवून द्यायची आहे. आणि त्यामध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, त्यामुळे आपलं दूध उतूनही जाणार आहे चमचा ठेवल्यामुळे. आणि या दुधामध्ये आपण दूध उकळत असताना टाकायचे दोन चार केशरच्या कांड्या टाकायच्या आहे, त्यामुळे खरवस टेस्टला खूप छान होते. आणि इथे मी वेलची घेतलेली आहे. तुम्ही वेलची टाकण्याऐवजी तुम्ही वेलची पावडर असेल तुमच्याकडे तर ती देखील टाकू शकता, पण माझ्याकडे वेलची पावडर संपलेली होती ना, म्हणून मग आता मी या वेलच्या फोडून टाकणार आहे. वेलचीमुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि सारखं ढवळत राहायचे ते दूध. ते दूध फाटतं ना, त्यामुळे पातेल्याच्या बुडाला चिटकू शकते आणि करपू शकते. आता दूध चांगलं आटून घ्यायचं आहे. थोडं दूध आटत आलं की त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. आता आपलं दूध चांगलं असं घट्ट झालेलं आहे बघा. खरवस जवळजवळ तयार होत आलेली आहे ना, त्यावेळी आपण टाकायचे त्यामध्ये गूळ. बघू शकता आता आपली दुधाची खरवस तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशी बनवलेली खरवस घरी नक्की करून बघा. गाईच्या दुधाची किंवा म्हशीच्या दुधाची पण अशीच बनवली जाते. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.